नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना माझा जय गजानन. आज रविवार, या चहा प्यायला. तर AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला म्हणजे सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सगळ्यांना माझा नमस्कार. आज रविवार, आज मनाशी मी ठरवलेलं आहे की आज बायकोला घेऊन पुण्यात जायचं, सिटीमध्ये मस्त फिरायचं, बाहेरच खायचं प्यायचं आणि तिच्यासाठी आज काय खरेदी करायची ती तिला करू दे असं ठरवलेलं आहे. अजून तिला सांगितलेलं नाही आहे, पण आता सांगणार आहे की आज नाश्ता आणि खाणं पिणं सगळं बाहेरच आणि आपण FC रोडला आज खरेदीला जायचं आहे, तर तिला आज घेऊन जाणार आहे. आणि गेल्यानंतरचं सगळं जे जे काय असेल तुम्हाला मी दाखवणार पण आहे. तर भेटूया आज FC रोडला. हे इथं जुने कपडे दान केले जातात म्हणून ते पाहण्यासाठी आज माणिकबागेत आलो होतो आणि एकदा बघून घ्यावं, म्हणजे आपल्याला वेळोवेळी जे जुने कपडे निघतात ते कपडे आपल्याला इथं देता येतात. एक चांगला उपक्रम आहे, टाकून देण्यापेक्षा कोणाच्या तरी उपयोगी पडत असेल तर इथं घेतले जातात असं आम्हाला कळालं होतं, म्हणून आज आम्ही इथं पाहिलेलं आहे. हां, आज रविवार, तिला म्हटलं आज काय खायचं नाही घरी, आज जायचं बाहेर, म्हणून आता आलो आहे वाडेश्वरला. बघूया आत गेल्यानंतर आता काय काय. कोपऱ्यात कोपऱ्यात जागा आहे का? चला, अशी छान जागा मिळाली तर इथं बसू मस्त. तर मी उत्तप्पा खाण्यास पसंत केलं. माझी तरी ऑर्डर आली, आता हिचं अजून यायचं आहे, थांबलो आता. हिने घेतला रस्सावडा, मी घेतला उत्तप्पा. हिला म्हटलं आज चल वाडेश्वरला जाऊ, हो तिथंच FC रोडला मस्त हाँगकाँग लाईनमध्ये इकडे तिकडे खरेदी करू असा मनात विचार आणला आणि धूम ठोकली आज वाडेश्वरला. तर पुन्हा मोह आवरला नाही, वाडेश्वरला यायचं आणि पायनॅपल शिरा नाही खायचा असं कधी झालं आहे का, म्हणून त्याची पण ऑर्डर केली. पुन्हा सँडविच मागवलं आणि आता आता सगळं खाऊन झालेलं आहे. आता कोल्ड कॉफी प्यावी का चहा प्यावा हा विचार करतोय. बघूया काय होत आहे. रविवार, गर्दीचा दिवस. आत्ता थोडं जरा मोकळं झालेलं आहे, नाहीतर धड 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 आवाज उवाज नुसतं. आता कोल्ड कॉफीचा आनंद घेण्यासाठी सांगितली आहे. जाणार तर नाही, पण मोहही आवरत नाही. बघू काय होतं ते. हे बघ, आली आता कोल्ड कॉफी. बघू आता कशी लागते. पहिल्यांदाच पितोय. सगळे पितात म्हणून आज मोह आवरला नाही, पिऊन बघावी असा विचार केला आणि मागवली. बघू आता. कोल्ड कॉफी पिली खरी, पण 2 मिनिटातच खलास झाली. च्या मायला म्हटलं 140 रुपयात टपरीवरचे किती चहा आले असते, पण भारी लागली. चला आता बाहेर पडलो. फर्ग्युसन गर्दीने गचागच भरलेला आहे. आता कुठं जायचं म्हणून तिला आता विचारलं कॉफी पिताना, ती म्हटली शॉपिंग करायची आहे. चला आता सुरुवात करूया शॉपिंगला. खाऊन झाले, आता घोर नाही 4-5 वाजेपर्यंत, त्यामुळं आता फक्त आणि फक्त शॉपिंग. चलो मित्रांनो, 2 तास झाले बरं का, आता अजून FC रोडलाच आहे. हे काय चालू आहे घेणं, एक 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 चालू आहे. हे पहा, आता जरा थकल्यासारखं वाटलं म्हणून मी बसलो आहे निवांत. तिची खरेदी समोर चालू आहे बघा. <laughs> चालू आहे. काय घ्यायचं घे म्हटलं तिला. आता कुठे जायचं असलं ना की खरेदी आवश्यक असते.
बोला मावशी.
तर आता अजून फिरतोच आहे थोडं, फक्त एक 20 मीटरवर पुढं आला असेल फार तर फार, जास्त काय आलेलं नाही आहे. अशा धीमी गतीने चालू आहे. आज बायको सगळा पत्ताच पाडणार असं दिसतंय, बघूया. वाटलं ही माझ्याबरोबरच आहे, बघतो मागं तर कुठे आहे ही. ही मागं अशी बघा, आता इथं अजून तशीच आहे. हे बघा इथं, हे बघा चालू आहे एक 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 एक. धनु भाऊ आज काय संपत नाही हो धनु भाऊ तुमचं.
आता आम्ही हाँगकाँग गल्लीत घुसणार आहे. तर सगळ्या गल्ल्या फिरून पालथ्या झाल्या आमच्या खरेदीच्या. कपडे झाले, हे झालं, ते झालं. त्या बघू आता पुढं. आता वाचलो मी, तुम्हाला वाटलं इथे थांबते का काय असं वाटलं होतं. इथं पण छान आहेत. इथं कानातले, गळ्यातले, डोक्यातले. आता हे बघा, ए इकडं ना मोबाईलचं.
चला नंतर पुढच्या आठवड्यात.
चला. नाही नाही, पुढच्या आठवड्यात काय तेच करत बसायचं काय? ते मोबाईलला तिच्या स्क्रीन गार्ड बसवायचं आहे. त्या जेवतायत आता. ही गल्ली म्हणजे काय बापरे, इथं तर फार अवघड असतं. सगळे इथं मोबाईलच्या स्क्रूपासून ते मोबाईल तयार करून मिळेपर्यंत सगळं इथं मिळतं. कुठं घ्यावं हाच मोठा प्रश्न पडतो. तरी आता कोणाला तरी विचारावं लागेल, नुसतं चालून उपयोग नाही. स्क्रीन गार्ड आहे ना? स्क्रीन गार्ड हां या फोनसाठी नाही ना, इथं नाही आहे. आता दुसऱ्याला विचारावं लागेल. असं करून डेक्कनची दुसरी बाजू येते. थांबा आता बघतो, थांबावं लागेल कुठं. बघा, बायकोचा 55,000चा मोबाईल आहे, पण त्याला स्क्रीन गार्ड मिळत नाही आहे. काय करावं? तिकडे कुठे चालली? इकडे चल. सतराने अख्खं हाँगकाँग गल्ली पालती घातली, पण स्क्रीन गार्ड काही S10 ईचं मिळालेलं नाही. काय करायचं त्या 55,000च्या मोबाईलला? 10,000चा मोबाईल बरा. अशी अवस्था झाली आहे. रस्त्याने हळूहळू शांतता दिसायला लागली आहे. पुण्याचा नियम आहे 2 ते 4, पण आमचं काही शांतता अजून होत नाही आहे. झालं आता, उरकत आलं आहे जवळजवळ. अजून तर माझी खरेदी आहे, बघूया पुढच्या आठवड्यात. तर आता मित्रांनो थोडा कुठेतरी चहा पितो आता परत, आणि तुम्हाला पुढचं पुन्हा दाखवतो. हो, मोकार फिरवलं रे. जरा सरबत पितो मस्त. आता जीवाचा घुटका घेतो आपला, आणि आता घरी जाऊन पडावं. या सरबत प्यायला. हे बघा, स्वतः दमली, मला दमवली, सरबत पिऊन आता निघाली.
चला निघायचं का? का अजून काय घ्यायचंय? खरेदी बिरेदी?
आज झालेली तीच खूप झाली.
10 मिनटं झाली निघालो. मला वाटलं आता संपली खरेदी, डायरेक्ट घरी जाऊ. बाईसाहेबांनी गाडी फळाचे स्टॉल दिसला, गाडी थांबवली.
लहान बाळ काहीतरी.
माझ्या गोडूला घ्यायचं. संत्री आहे, म्हणजे मी नेहमी इथूनच घेत असतो.
तुम्ही 200 रुपयाची करू 2.5 किलो, 100 रुपये 100 रुपये काढायचे
गोड निघाल ना पण बारका आमचा नातू खायला चांगला लागतं ना, त्याला आवडते फार.
संत्रा गोड आहे. बाबा संत्रा घेऊन या.
अहो परवा घेतले, आळ्या निघाल्या अहो त्याला. ते बरं झालं आधी आम्ही चेक केलं.
आपल्याकडे नाही माल असला ना 3-4 दिवसाचा
नाही नाही, मी म्हटलं वातावरणामुळं कदाचित तसं झालं असेल.
आता मी 4 5 5 5 रुपये ठेवून
चांगल्या दुकानात
नाही, चांगल्या दुकानात मी सिंहगड कॉलेजजवळ घेतले होते, पण ते एक मी फोडली खाऊ म्हणून, तर पहिल्या ह्याच्यातच आळी निघाली. मग त्या नातवाला दिलीच नाही. पण ते इतके बारीक असं दिसत नाही.
स्ट्रॉबेरी किती आहे?
स्ट्रॉबेरी 100ला 2 आहेत.
पेरू बघा,
हा, एकच घ्या.
एकाच्या भावात दोन आहे, 100 आहे
नक्की पेरूचे
नको नको.
एक कडक एक तयार देऊ ताई.
हा, नको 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 नको, एकच द्या.
एक तयार एक आज खावा एक उद्या खावा.
नाही आवडलं.
तयारच घे ना सगळे,
संत्र्याची गोष्टी
तयारच द्या.
का नको?
तयारच द्या. तुमच्याकडे खातंय ना?
किती 100, 200,
100 द्या. 400 झाले ना?
किती झाले?
400 झाले ना?
300 रुपये झाले.
300.
नमस्कार. बघा आत्ता आलो FC रोडवरनं. 4 तास नुसतं बायकोनी फिरवलं आज खरेदीला. फार पायाचे तुकडे पडले आणि खिसाय मोकळा केला. काय करावं आता, जाऊ दे. तिची इच्छा होती आज जायची, तिला म्हणजे न सांगता घेऊन गेलो, बळबळ खाऊ घातलं, पिऊ घातलं, खरेदी करायला लावली आणि नंतर घरी आलो. तर बघा मित्रांनो, आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उद्या माझे 800 सबस्क्रायबर उद्या 2024मध्ये पूर्ण व्हायला पाहिजे 31 तारखेला. काय तर तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत सर्वांना माझा जय गजानन. पुन्हाच अशा व्हिडिओमध्ये आपण नवीन विषयावर चर्चा करू. धन्यवाद.